लोडिंग व्हायना झालंय, जरा बॅनर आणून द्या. सुटला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते पहिल्या सेमी मध्ये पहिला फायनलचा मानकरी? एक वरती नांदेड सिटीकर आहेत. सुंदर अशा 9 गाड्या आणि 9 गाड्यांच्यात लढत पाहायला मिळते. कोण होते पहिला फायनलचा मानकरी? लढत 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 झाली. डोळ्यात
सुटला सुटला. चोराडकरांच्या मैदानातला दुसरा सेमी पळतोय आणि दुसऱ्या सेमीत गाड्या एकूण पळतायत 9, त्यातली एक गाडी बाद झाली म्हणजे 8 गाड्या सुंदर अशी लढत चालवले. कोण ठरतोय दुसऱ्या सेमीचा विजेता? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस अतिशय सुंदर.
सेमी फायनल 2चा निकाल, 2चा निकाल आहे. गाडी फायनल साठी पात्र आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव लोकरेवाडी ही गाडी फायनलला पात्र आहे. आणि
वळा सेमी फायनल 3 वळा. तिसऱ्या सेमीमध्ये 1 नंबर तासाला गाडी खंडा प्रसन्न स्वर्गीय सोवनिता शंकर धनवडे आंबेगाव, 2 नंबरला जय हनुमान तालीम संघ चितळी, 3 नंबरला कर्णसिद्ध प्रसन्न गवळ्याच्या प्रसन्न शिवम संतोष जाधव कणे, 4 नंबरला गाडी येडोबा प्रसन्न Kumari Sanvi Pradeep Seth Patil captain major fans club Senavadi Shrisha gold Karad Shreeji gold Karad. 5 नंबरला गाडी जय पराजय ग्रुप नाशिक स्वर्गीय वनिता शंकर धनवडे रोहित शिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मधने स्वाती ट्रॅव्हल चोराडे आंबेगाव. 6 नंबरला गाडी कैलासवासी बबन सीताराम खिलारे यांचा दुसरा किंग जगवार. 7 नंबरला गाडी कुमार देवांश रुपेश सेठ मुंगाजी शाहीर बलमा ग्रुप ओले पनवेल. 8 नंबरला गाडी मानकेश्वर बसन वैष्णवी युवराज सियावाळे उंडाळे कपिल आणि 9 नंबरला गाडी विवेक भैया भैया फॅन्स क्लब युवा उद्योजक छत्रपती संभाजीनगर. हा तिसरा सेमी सोडायचा आहे.
याची बैलगाडी मालकांनी नोंदवायचे. गाड्या सुटल्या.
गाड्या
फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालली. एक गाडी बाद झाली, 8 गाड्या पाहत आहेत आणि 8 गाड्यामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. कोण होत तिसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत लढत झाले.
भैया आणि
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. गाडी फायनल साठी पात्र आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक स्वर्गीय वनिता शंकर धनवडे रोहित सिंगारे स्वामिनी पिसा गणेश मध्ये स्वाती ट्रॅव्हल चोराडे आंबेगाव ही गाडी फायनलला पात्र आहे. आणि
वळवा चौथा सेमी वळवा. चौथ्या सेमीमध्ये एक लाई तुळजाभवानी प्रसन्न सतीश बाबा बर्गे राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव. 2 नंबरवरती गाड्या संकेत बाबा माने वाकड मुसी. 3 नंबरवरती गाड्या रायफल प्रेमी कोपर्डे हवेली. 4 नंबरवरती सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन कशाबराज शिंदे सैदापूर कराड. 5 नंबरवरती कैलासवासी गुलशन मुलानी वडगाव. 6 नंबरवरती दारातला प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका सिरवडे श्रेयस विकास वेता सुरली. 7 नंबरवरती सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे. 8 नंबरवरती गाडी पहलवान सुनील पाटील तालीम संघ फोन शिरस. आणि 9 नंबरवरती गाडी श्री संत सद्गुरू बालमा प्रसन्न संतोष फौजी दिलीप बुदावले अपसिंगे. हा सेमी 4 सोडायचा आहे.
त्याशिवाय तुम्हाला दिसणार नाही. सुटला सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं दुशाचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 4 पतो आहे आणि 4 मध्ये सुंदर अशा गाड्या पत आहेत. लढत चालू आहे, अतिशय सुंदर लढत लढत झाली.
ओहो नाना.
हा हा सेमी फायनल 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी दारातली आहे प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका सिरवडे श्रेयस विकास सेठ बेता सुरली ही गाडी फायनलला पात्र आहे.
6 मध्ये एकला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न जगदंबा प्रसन्न अर्णव सेठ चव्हाण खुर्चीकरांचा सर्जा आणि यादववाडीकरांचा सुलतान. 2 नंबरवरती गाड्या कुमारी तिशा मनोज खामकर वाघवाडी. 3 नंबरवरती गाड्या संत बाळूमा प्रसन्न गानंद. 4 नंबरवरती गाड्या आई काळूबाई प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न काळ भैरवनाथ प्रसन्न शोभा गणेश वाडकर स्पायडर ग्रुप दरेवाडी मोरदरी. 5 नंबरवरती गाड्या नवकन्यात प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम. 6 नंबरवरती गाड्या भैरवनाथ प्रसन्न रामजा ग्रुप भाटवडे. 7 नंबरवरती गाड्या रेवणसिद्ध प्रसन्न वाकेश्वर. 8 नंबरवरती गाड्या जयभवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ गाडगे पाचवड राजू शेठ गाडवे बोपर्डी वाई भरत शेठ चव्हाण कुमटे. आणि 9 नंबरवरती गाडे आई काळूबाई प्रसन्न कुमारी ओवी भुवी पवार अनबलवाडी. हा सेमी 6 सोडायचा आहे.
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 6 सुटला आणि 6चा रणसंग्राम चालू झाला.
9च्या 9 गाड्या पळत आहेत आणि 9 गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनलला प्राप्त? अतिशय सुंदर अशी लढा चालू आले. बैला बरोबर ड्रायव्हरांचा कस बनाला. अतिशय सुंदर अशी लढा.
सेमी फायनल 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न वाकेश्वर ही गाडी फायनलला पात्र आहे. आणि
वळा सातवा सेमी वळा. सातव्या सेमीमध्ये 1 नंबर तासाला गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे चिखली बाळमा प्रसन्न तानाजी ओलेकर दादासो ओलेकर उंबरमळे. 2 नंबर तासाला गाडी आई गावदेव प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मंगरूळ पप्पू सेठ पाटील मंगरूळ श्रीराम दुड्डेरी.
बोंदवडे सातारा. 3 नंबरवरती गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सचिन मामा पिंपवडे. 4 नंबरवरती गाडी आहे काशी विश्वेश्वर प्रसन्न जान्हवी विठ्ठल सेठ चव्हाण नेर. 5 नंबर तासाला गाडी आहे जय मल्हार भवानी माता प्रसन्न आझादपूर. 6 नंबरला जय श्रीराम स्वर्गीय किशोर अनंता पाटील बोनोले मुंबई विराज सेठ पाटील. 7ला नाथसाहेब प्रसन्न श्री बाळूमामा प्रसन्न गायत्री डेअरी फार्म मलवडी किरण आंधळे. 8 नंबरवरती गाडी सैलानी बाबा प्रसन्न. सावध उभं राहायचंय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चोराडकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या या मैदानातला सेमी फायनल 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण गाड्या 9 आणि 9 गाड्यांचा रण संग्राम. कोण ठरतोय फायनलला पात्र, कोण ठरतोय क्वार्टर फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
सेमी फायनल 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर आणि काटाकीर अशी लढत झाली. पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. फायनल साठी पात्र गाडी आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न सचिन मामा पिंपोडे ही गाडी फायनलला पात्र आहे.
कुरुंजाई माता प्रसन्न जगदंबा एंटरप्राइजेस निंबूत. 2 नंबरला शिवन्या समीर अण्णा सेलार उरवडे मुसी. 3 नंबरला मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग. 4 नंबरला सेवागिरी प्रसन्न नंद्या ग्रुप वाकेश्वर. 5 नंबरला दिनेश सेठ डिमडे खेड शिवापूर अभिजित फौजी चोराडे. 6 नंबरवरती गाडी खंडावर सनी अमोल गुजले कारवे. 7 नंबरवरती गाड्या जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवड, राजू शेठ गाडवे वाई, भरत सेठ चव्हाण कुमटे. 8 नंबर तासावरती गाडी आहे रेणुकामाता प्रसन्न श्री प्रताप सेठ निकम कलडून देवी खिंडी. आणि 9 नंबर तासावरती गाडी आहे श्री दत्त प्रसन्न हॉटेल कावऱ्या बावऱ्या कोळकी फलटण. हा सेमी 5 सोडायचा आहे. सुटला सुटला चोराडकरांच्या मैदानातला सेमी फायनल. 5 पळतो आणि 5 मध्ये एकूण गाड्या पळतायत 9 आणि त्या 9 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. काटा किर्रा अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला अतिशय सुंदर असा ड्रायव्हर ड्रायव्हिंग आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. मध्ये एकला काल भैरवनाथ प्रसन्न कुमार शंभूराज मिलिंद भैया इनामके सासवड पुणे. 2 नंबरला जय हनुमान प्रसन्न सुरली तन्मय सोमनाथ जाधव बिरजा फॅन्स क्लब सुरली कटपूर. 3 नंबरला सिद्धेश्वर प्रसन्न AP plus sound Siddheshwar Karoli. 4 नंबरला गाडी दिनेश डेमडे खेड शिवापूर अभिजित फौजी चोराडे. 5 नंबरला गाडी गजानन महाराज प्रसन्न जिकरी ग्रुप अमरावती. 6 नंबरला गाडी आर्या ज्वेलर्स नाशिक शिवसागर गायकवाड सहोली. 7 नंबरला गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आंधळी शिंदी बुद्रुक. आणि 8 नंबरला गाडी जनेश्वर प्रसन्न कुमारी ऋतू संदीप
रितू रणदीप सेठ मडवी दातिवली विजय ड्रायव्हर सातारा रोड.
हा सेमी.
8 का 9 आहे? 8 वर आहे. हा बोला, तुमचं बोला.
हा सेमी 8 वरील आहे.
बघायचे त्यांनी जावा. सुटला सेमी फायनल या मैदानाचा 8 सुटला आणि 8 मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होत आहे आठवा बैलगाडी मालक? सेमीला पात्र, फायनलला पात्र आणि एक क्वार्टर फायनलला पात्र. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. पलीकडं सावकार सर्जा आणि अलीकडं नगरकर पाहिले. सेमी फायनल 8चा निकाल, सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आंधळी शिंदी बुद्रुक ही गाडी फायनलला पात्र आहे.
नवव्या सेमीमध्ये 1 नंबर तासाला गाडी आहे गादेव प्रसन्न आकेश सुरेश पाटील दिवा मुंबई. 2 नंबरला मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला. 3 नंबरला स्वामी समर्थ कुमार विराज विकास सेठ गायकवाड ओवले पनवेल भैया ड्रायव्हर वाटेगाव. 4 नंबरला गाडी आहे सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निना प्रमोद भैया गारळे सर्जा ग्रुप गारेवाडी. 5 नंबरला गाडी आहे सरपंच याकूब पटेल वाघेरी बबलू पटेल गाजऱ्या ग्रुप वाघेरी. 6 नंबरला गाडी खंडोबा प्रसन्न पलवान रोहित भैया चव्हाण करडू. 7 नंबरला गाडी मानकेश्वर प्रसन्न वैष्णू युवराज सेवाळे उन्हाळे कापील. आणि 8 नंबरला गाडी शेतकरी डेअरी फार्म चोराडे. हा 9वा सेमी सोडायचा आहे.
सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी, सेमी क्रमांक 9 सुटला आणि 9 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांच्या ऐन पावसाळ्यात धुरळा उडायला सुरुवात झाली. कोण होतंय फायनलला पात्र आणि कोण होतंय क्वार्टर फायनलला पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडे होता भैया, पलीकडे होता सोन्या. सेमी फायनल 9चा निकाल, सेमी फायनल 9चा निकाल. सेमी फायनल 9 मध्ये फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम प्रमोद भैया गारळे सर्जा ग्रुप गारळवाडी ही गाडी फायनलला पात्र आहे.